करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्या आयुष्यात सगळेच दिवस एकसारखे नसतात. कुणाच्याही बाबतीत जर आपण पाहायला गेलो तर दिवस सारखा येत नसतो, नक्कीच बदलत असतात. ज्याप्रमाणे मनुष्य देहाला पाच ज्ञानेंद्रिये आणि पाच कर्म इंद्रिये प्राप्त करून दिलेली आहेत. हा दशेंद्रियाचा देह आहे, परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे अवयव असेल ते म्हणजे कान. कानाने व्यक्ती प्रत्यक्षपणे ऐकत असते आणि त्या कानामुळे बघा प्रत्यक्षपणे आपण एकमेकांशी जे काही बोलणं आहे ते ऐकू शकतो. परंतु प्रत्यक्ष जर पाहायला गेलं तर प्रत्येक अवयवाचं प्रत्येक उत्तम कर्म अशी प्राप्त करून दिलेली आहे. केव्हा वापर करायचा हे सुद्धा आपल्याला प्राप्त करून दिलेलं आहे. काही लोक आपलं सन्मान करत असतात, काही लोक आपल्याला बरोबर घेऊन जात असतात, काही लोक आपल्याला दाराजवळ उभे राहू सुद्धा देत नाही. मग ज्याप्रमाणे आपण जर पाहायला गेलो तर प्रत्येक दिवस हा आपल्या आयुष्यात सारखा आहे का? नाही आहे. खरं पाहता प्रत्येक वेळेला आपल्याला सुखाचे दिवस पाहायला मिळतात का? नाही आहे. प्रत्येक दिवस आपलं हास्यास्पद किंवा हसरा जातो का? नाही आहे. काही वेळेला दुःख येतं, काही वेळेला त्रास होतो, काही वेळेला प्रत्यक्षपणे बघा ज्या प्रकारे आपण विचार जर केला तर मन बैचेन होतं. आपण खरं काय आणि खोटं काय यामध्ये विचार करत बसत नाही, परंतु हे समजून घेतलं पाहिजे. कारण पैशाची किंमत तेव्हाच समजते जेव्हा आपण तो स्वतः कमावत असतो. आता अजूनपर्यंत आपण आईवडिलांच्याच कष्टावर आपण जीवन जगत असतो. कष्टाची भाकरी काय हे आप अजून आपल्याला कळालेलं नाही. आपली आई असेल, वडील असेल, भाऊ असेल, बहीण असेल, बघा प्रत्यक्षपणे मोलमजुरी करून, काबाड कष्ट करून, मेहनत करून ते पैसे कमावत असतात आणि आपण ते पैसे बघा प्रत्यक्षपणे खर्च करत असतो. त्या पैशांची आपल्याला किंमत उरत नाही. परंतु जेव्हा आपण स्वतःहून पैसे कमावतो ना, तेव्हा आपल्याला त्याची जाणीव होत असते आणि तेव्हाच बघा प्रत्यक्षपणे पैशाची किंमत आपल्याला होत असते. हिसकावून जिंकण्यापेक्षा हरून जिंकलेलं हे कधीही चांगलं आहे. आता आपण स्पर्धेला उतरलेलो आहोत. आता विजय मिळवायचा आहे, परंतु कोणाचा बघा प्रत्यक्षपणे मन दुखावणार नाही ही भावना लक्षात ठेवून जिंकायचं आहे. आता हिसकावून जर आपण जिंकलो, बरोबर की नाही, मग त्यापेक्षा हरलेलं चांगले ना. कारण बघा आपण स्पर्धेला उतरलेलो आहोत आणि स्पर्धेला उतरलेलं असताना जिंकायचं आहे एवढं मात्र निश्चित आहे. परंतु जर आपली व्यक् कोणी एखादी व्यक्ती, एखादा मित्र जर आपल्या पुढे गेला आणि आपण मुद्दामून हारलो तर बघा प्रत्यक्ष आपल्यालासुद्धा आनंद होत असतो, कारण का आपलाच मित्र जिंकलेला आहे. काही माणसं ही पैशांनी नाही तर विचारांनी पूर्णपणे गुंतलेली असतात. आता पैसा आहे, आपल्याजवळ तर पैसाच नाही आहे. आज जरी बोलला शंभर रुपये दे, हजार रुपये दे, आपल्या दररोज तेच चालू आहे. आपल्याजवळ पैसाच नसतो आणि आपल्याजवळ पैसा टिकतसुद्धा नाही. तो सुद्धा समर्थांनी भाग उत्तम प्रकारे आपल्याला दिलेला आहे. नक्कीच आपण त्यावर पुढे श्रवण करूयाच. परंतु काही माणसं आहेत ना, पैशांचा विचार कर करत नाही, कारण का त्याचा भाग आपल्याला समर्थांनी आजसुद्धा श्रवणासाठी प्राप्त करून दिलेला आहे. पैसा असा आहे ना, की खिशामध्ये असलं की आपण बिनधास्तपणे खर्च करत असतो, कारण का पैसा आहे. काही इच्छा असेल तर आपण बिनधास्तपणे दुकानात जाऊ शकतो, हॉटेलमध्ये जाऊ शकतो, काहीही वस्तू खरेदी करू शकतो. परंतु जर पैसाच नसेल आणि आपल्याला एखादी वस्तू मिळवायची आहे किंवा एखादी वस्तू विकत घ्यायची आहे किंवा भूक लागलेली आहे परंतु खायची इच्छा आहे परंतु पैसा नाही आहे, मग त्याच विचारामध्ये आपण रात्रंदिवस राहत असतो. महिनाभर आपण काम करत असतो, महिन्यानंतर बघा प्रत्यक्षपणे आपल्याला त्याचा पगार मिळत असतं, पेमेंट मिळत असतं. परंतु पेमेंट मिळाल्यावर जो आपल्या चेहऱ्यावर हास्य असतं ना, ते आपण एका दिवसातच घालवतो पैसे. विचार करा, म्हणजे क कोणत्या व्यसनामध्ये गेलेले आहेत किंवा हॉस्पिटलमध्ये खर्च झालेले आहेत. म्हणजे विचार जर केला तर मनुष्य संपूर्ण विचारामध्ये आपल्याजवळ पैसा का टिकत नाही आहे. जर पाहायला गेलं तर कर्माचं गणित हे खूप सोपं असतं. जो चांगलं करेल त्याचं चांगलंच होईल, जो वाईट करेल त्याचं वाईटच होईल, एवढं तर मात्र निश्चित आहे. म्हणून माणसाला सुख चांगलं करून मिळवलेलं पुण्य हे माणसाला दुःखी होऊ देत नाही, कारण त्याचे कर्म चांगले आहेत, त्याची सवय चांगली आहे. मग माणसाच्या आनंदी जीवनामध्ये दुःख येणारच नाही ना. कारण बघा, ज्याप्रमाणे आपण एखाद्या क्षेत्रामध्ये मनापासून काम करत असतो, त्या कामामध्ये आपल्याला आपण केलेल्या कृतीबद्दल, आपण केलेल्या कार्याबद्दल, त्यामध्ये असलेली प्रगती याचं आपल्याला सर्टिफिकेट मिळत असतं. मग तसंच पाहायला जर गेलो ना तर संपूर्ण जगामध्ये आईसारखे दैवत बघा प्रत्यक्ष होणे नाही आहे, कारण आईसारखे दैवत साऱ्या जगतावर नाही. म्हणून श्रीकाराच्या नंतर शिकणे अ आई. महत्त्व किती द्यावं हे सांगायला नको, कारण ज्या प्रकारे आपण विचार करायचो, आयुष्यात सगळे दिवस सारखे नसतात ना. आपल्या आयुष्यात चढ उतार तर येतच असतात. चढ आला बघा, पायऱ्या चढायच्या आहेत, मग तिथे प्रत्यक्षपणे माजायचं नाही आहे आणि उतार आला की तिथं लाजायचं नाही आहे. थोडा पैसा वाढला की गर्वाने छाती फुगवू नये आणि पैसा जर खर्च झाला, पैसा शिल्लक राहीत राहत जर नसला तर तिथे लाजायचं नाही आहे. पुन्हा मेहनत करा. आपण एखाद्या बिल्डिंगमध्ये राहतो, त्या बिल्डिंगमध्ये लिफ्ट पण आहे आणि पायऱ्यासुद्धा आहेत. वरती बघा दहाव्या अकराव्या माळ्यावर जायचं आहे, लिफ्ट बंद आहे, तर आपल्याला शेवटी पायऱ्यांनी चढावंच लागतं आणि काम झाल्यानंतर पुन्हा आपल्याला यावंच लागतं. म्हणून प्रत्यक्ष जर पाहायला गेलो ना, दिवस हे बदलत असतात. आपण अरे हे माझ्याच आयुष्यात चालू आहे का? नाही, प्रत्येकाच्या आयुष्यात हे पाहायला मिळतं, परंतु कोणी सांगत नाही. आपण स्पष्टपणे पाहिलं पाहिजे. कष्ट कराल तर पैसा वाढेल, गोड बोलाल तर नक्कीच ओळख वाढेल आणि आदर कराल तर नाव वाढेल. मग आता विचार करा, आपण कशामध्ये राहायचं. कष्ट पण केले पाहिजेत, लोकांशी गोड संवादसुद्धा साधला पाहिजे आणि सर्वांशी आदराने आपण जर वागलो तर सगळ्या या गोष्टी आपल्या परिपूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आपण काय करत असतो, फक्त पैसा कमवण्यासाठी पुढे सरसावत असतो, परंतु पुढे सरसावत असताना मागेसुद्धा आपल्या आठवणी कायम आहेत. स्वतःचा फायदा पाहू नका, दुसऱ्यांच्या आयुष्यातसुद्धा अनेक प्रकारचे दुःख, अनेक प्रकारचे वाईट दिवस पाहायला मिळत असतात. म्हणून एकमेकांच्या संपर्कात राहणं गरजेचं आहे. दिवस कधी येईल कोणालाही सांगता येणार नाही. आज त्याच्यावर वाईट दिवस आले आहेत, उद्या तेच वाईट दिवस माझ्यावर सुद्धा येतील. परंतु प्रत्यक्षात आपण सावध राहणं गरजेचं आहे, कारण प्रत्येकाला प्रत्येकाचे दिवस माहीत असतात, परंतु सांगण्याची हिंमत नसते. कोण कसा जीवन जगत आहे, कितीही पैसा जरी असला तरी तो पैसा प्रत्यक्षपणे खर्च करेल की नाही करणार हे पाहणेसुद्धा गरजेचं आहे. आपण विचार काय करतो, अरे एवढाच जर पैसा आपल्याजवळ असता तर माझे काही दिवस बदलले असते. म्हणून हाताची पाची बोटं समान नाही आहेत, बरोबर की नाही? ज्याला जेवढं मिळतं त्यामध्ये समाधानी असणं गरजेचं आहे. म्हणून म्हणाले, आपल्यालासुद्धा मिळालं असतं, परंतु आपले कष्ट करण्याची तयारी नाही आहे. आपण अजूनपर्यंत लोकांची आणि आपली तुलना समान करत आहोत. तुलना करली तर आपण आपला कमीपणा आपल्यालाच दिसत असतो. म्हणून जगायचं कसं, दिवस कसे बदलायचे, लोकांवर अवलंबून राहू नका. जर तुम्ही लोकांवर राहत असाल तर तुम्ही विचारात पडाल. म्हणून कुठल्याही लोकांच्या बोलण्यावर अतिविश्वास ठेवू नका. आपल्याला जेवढं कार्य करता येईल तेवढं नक्कीच करा आणि त्या कार्यावर विश्वास ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण केलेलं कार्य हे प्रत्यक्षपणे त्या कामाचं आपल्याला मोबदला मिळाशे मिळाल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास असणं गरजेचं आहे. नुसतं काम करतोय म्हणून उपयोगाचं नाही आहे. कोणी विचारलं काय करतोय, काम करतोय, परंतु काय काम करतोय हे सांगणं महत्त्वाचं आहे आणि त्या सांगण्याला खरी किंमत आहे. म्हणून समर्थ म्हणाले, आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये पाहायला जर गेलो तर आयुष्यात सगळेच दिवस एकसारखे नसतात. एकसारखे जर हवे असतील तर प्रत्यक्षात सुख आणि दुःख हे जरी आपल्या आयुष्यात येत असतील तरी आयुष्यात सारखे दिवस येणे नाही. म्हणून समर्थ म्हणाले, पुनरपी संसारा येणे नाही. जय जय रघुवीर समर्थ.